हे ते पुस्तक दशावतार माझ्या पीएच डीच्या प्रबंधाचं मग मी पुस्तक केलं आणि अनघाने ते प्रकाशित केलं. दुसरी आवृत्ती आत्ताच निघाली. हे पुस्तक प्रभावळकर सरांनी वाचलेलं आहे आधी, असं त्यांनी मला सांगितलं आणि त्याचा काही प्रमाणामध्ये त्यांना उपयोग झाला दशावतार समजून घेण्यात, कारण त्यांचा जन्म आणि ते वाढले मुंबईमध्ये, त्यामुळे कोकणमध्ये ते जरी पूर्वी जाऊन आलेले होते तरी त्यांना दशावतार म्हणजे काय हे माहीत नव्हतं. तर ते ठीक आहे, पण खानोलकरनी हे पुस्तक वाचलं की नाही मला माहीत नाही, ज्याचे दिग्दर्शक आहेत, आत्ता जो दशावतार चित्रपट आलाय त्याचे. पण चित्रपट हा आणि पुस्तक ह्याच्यामध्ये काय आता प्रश्न असा येतो, बरेच लोक म्हणतात की मूळ दशावतार यांनी काही दाखवलेला नाही वगैरे, आणि त्याच्यामध्ये अनेक लिबर्टीज घेतलेल्या आहेत, सिनेमॅटिक लिबर्टीज. आता ते घेणारच ना सिनेमॅटिक लिबर्टीज, आणि त्यांची कथा आणि त्यांचा संपूर्ण तो जो रचना आहे त्या चित्रपटाची ती वेगळी आहे ना. तर त्यांना काय दशावताराची लोककलेची माहिती करून देण्याचं त्यांचं प्रयोजन नसेल, कारण कसं आहे की लोककला जर ती काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर मग त्याच्यावर डॉक्युमेंटरी केली पाहिजे, आणि हा आहे चित्रपट, त्यामुळे चित्रपटाचा जो सगळा भाग असतो त्याचं जर माहिती असली तर मग असे गैरसमज रसिकांचे होणार नाहीत. पण लोकांना चित्रपट आवडलेला आहे, विशेषतः कोकणामधलं ते सगळं जे रात्रीचं जंगल आणि विशेषतः प्रभावळकर सरांचं जे काम केलंय, त्यांनी वेगवेगळे अवतार घेतलेत आणि दुष्टांचं निर्दालन केलेलं आहे. मुळामध्ये परमेश्वरी अवतार ही एक विशफुल थिंकिंगच संकल्पना आहे ती, आणि त्याप्रमाणे हा चित्रपट बऱ्याच प्रमाणामध्ये दिग्दर्शकाच्या संकल्पनेनुसार यशस्वी झाला आहे असं मला वाटतं.